आमदार राजेंद्र तेली यांनी याआधी सुद्धा अनेक पक्षांमध्ये प्रवेश केले आहे कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्थानिक कार्यकर्ते असताना सुद्धा शिवसेनेतल्या काही नेत्यांनी उद्धव ठाकरेंकडे त्यांना नेलं आणि सावंत संघाचं तिकीट देण्यात आलं परंतु या वर्षभरामध्ये ते शिवसेनेमध्ये सक्रिय नव्हते सत्तेबरोबर जाण्याचा त्यांचा जा दृष्टिकोन होता आणि कालच जिल्हा राज्यामध्ये जी परिस्थिती आहे देशामध्ये जी परिस्थिती आहे की एखाद्या विरोधी पक्षाच्या लोकांना नोटिसा पाठवायच्या आणि त्यांना आपल्याकडे घ्यायचं तोच तो प्रकार अजिरीबद्दल झालेला आहे आणि या जिल्ह्यामध्ये याच्या पुढच्या काळामध्ये आपण बघितलं असाल की पालकमंत्र्यांवर सकाळी आरोप करण्यात आले आणि संध्याकाळी त्यांच्याच भावाने त्यांना शिंदे सेनेमध्ये प्रवेश करण्यास से देण्यात आलं आहे त्यामुळे या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आराख निर्माण होईल त्याचबरोबर दीपक केसरकर नारायण राणे यांच्यावर जी टीका केली आणि त्यांच्या मांडेला मांडी लावून काय बसणार आहेत याचं उत्तर केसरकर नारायण राणे आणि राजेंद्र येणाऱ्या काळात लोकांना द्यावी लागतील आणि त्यामुळे या सगळ्याचा सा परिणाम शिवसेनेवर उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठलाही होणार नाही त्याची आम्हाला खात्री आहे बाळासाहेबांचा देव होऊन आज जवळजवळ तेरा वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे आणि शिवसेनेचे नेते रामदास कदम त्यावेळी सुद्धा शिवसेनेचे नेते होते आणि उद्धवजींच्या आशीर्वादाने सुद्धा ते पराबोध होऊन सुद्धा उद्धवजींनी त्यांना त्यावेळी ते आमदार केलं होतं आणि गेले तेरा वर्ष हे बाळासाहेबांसारख्या नेत्यां बाळासाहेबांच्या याच्यावर तयार झालेल्या नेत्यांनी ने। गेले तेरा वर्षे हा विषय का काढला नव्हता खरं तर आज कालची लोकसभा झाली विधानसभा निवडणुका झाल्यात या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या मार्गाने आपण निवडणूक जिंकला तरी पण उद्धव बाळासाहेब ठाकरे आज ठामपणे उभे आहेत आणि त्यामुळे तुम्हाला दिल्लीवरून जे जे आरोप बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये वगैरे जे असतात ते ते, ते तुम्ही करताय परंतु अशा आरोपांना शिवसैनिक आणि भाषिक जनता भीक खेळणार नाही कारण बाळासाहेब असताना ज्या लोकांनी बाळासाहेबांना त्रास दिला अशा लोकांना घेऊन तुम्ही मेळावे साजरे करताय आणि त्यामुळे अशा रामदासभाईंनी खरं तर ते, ते तेरा वर्ष ही गप्प का होते हा खरं तर प्रश्न आहे आणि आज एकीकडे तुमची सगळी सत्ता असताना सुद्धा शिवसेनेचा दसरा मेळावा द शिवाजी दसरा मेळावा केवढा मोठ्या पद्धतीने उत्साहाने साजरा झाला आणि तुमचा मेळावा मात्र आमच्या आरोप करण्यामध्ये झाला हाच फरक शिवसेनेमधला आहे एका खुर्चीसाठी उद्धव ठाकरेने सारं काही कमवलं असा आरोप एकनाथ शिंदे खरं तर त्या खुर्चीसाठीच आपण त्यावेळी शिवसेनेचे विधिमंडळाचे नेते होतात आम्ही आपल्यावर आमदार होतो परंतु त्यावेळी भारतीय जनता पार्टीवर बसायचं नाही भारतीय जनतावर सत्तेत बसायचं नाही असं आपण सर्वांनी ठरवलं होतं आणि त्याला अनुमोदन तुम्ही दिलं होतं आणि ज्यावेळी तुमच्याकडे मंत्रिपद होतं अडीच तीन वर्ष तेव्हा तुम्ही काही बोललं नाही आणि नंतर मात्र सत्ता गेल्यानंतर आपण ज्या पद्धतीने उद्धवजींना आरोप करतो ते पूर्णपणे चुकीचे आहेत आणि सगळ्या जनतेला माहिती आहे की सत्तेसाठी हे चाललेलं आहे आज भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने दे देशामध्ये राज्यामध्ये अरास्था माजवते त्याला उद्धवजींनी योग्य पद्धतीने विरोध केला आहे आणि सगळ्या देशातल्या राजकारणीच्या पक्षांना एकत्र आणण्याचं काम उद्धवजी करतायत म्हणूनच करता तुम्ही आमच्यावर आरोप करताय तुमच्या जाताला कंटाळूनच जा राज ठाकरे आणि पक्षाबाहेर पडले होते असा आरोप समोर खरं तर आता उद्धवसाहेब आणि राजसाहेब एकत्र येत आहेत मुंबईमध्ये मराठी माणूस मुंबईच्या परिसरामध्ये मराठी माणूस एकत्र येतोय आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने इतर लोकांना ज्या पद्धतीने परप्रांतीयांना ज्या पद्धतीने पदे दिली आहे आणि त्याचा रोष कुठेतरी मराठी माणसामध्ये आहे आणि त्यामुळे एकत्र आल्यानंतर जी ताकद मराठी माणसामध्ये झाली त्याच्या विरोधात म्हणून हे बोलतायत आरोप करतायत म्हणून त्यांना एकत्र येण्यामुळे भीती निर्माण निश्चित झालेली आहे संजय राऊत यांनी ज्यांची लग्न लावली ते सगळे तुटले हा पांढऱ्या पायाचा पाहणार आहे असा गुलाबराव खरं तर संजय राऊतांमुळेच अनेक लोकांना पदत मिळालीत हे विसरून चालणार नाही आणि त्यामुळे आज आमच्या विरोधात बोलल्याशिवाय तोंडचं मंत्रिपद टिकणार नाही त्यामुळे आमच्या विरोधात त्यांना बोलावं लागेल सॅनिटी पॅडवरती आदित्य मुलाला हेच संस्कार दिले का शिंदे गटाच्या ज्योती ज्योतिबा ज्या पद्धतीने कलेक्टरांनी फोटो लावताना जे झापल ते जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या जनतेने बघितलंय आणि त्यामुळे नेहमीच राजकारण करणाऱ्यांच्या विरोधात आम्ही काय बोलणार आहोत मिरा रोड स्टेशनजवळ गांधी जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला या कार्यक्रमात आय लव्ह मोहम्मद आणि आय लव्ह महादेव अशा आशाचे बॅनर धरले महात्मा गांधींच्या फोटोखाली हा मजबूर लिहिण्यात आला तर आता ह्या देश ह्या राज्यामध्ये अनेक प्रश्न असताना सुद्धा हे वेगळ्या प्रश प्रश्नाकडे प्रश्ना राजकीय हे हे करतायत आज जिल्ह्या राज्यामध्ये बेकारी महागाई दुष्काळ ओला दुष्काळ ह्या सगळे प्रश्न असताना एक कुठेतरी दुसऱ्या दिवसाकडे हे करतात